मूर्ख लोकांशी या दहा पद्धतीने वागा, त्यांची लायकी त्यांना समजेल. आपल्या आयुष्यात काही लोक असे येतात जे न समजून घेत वागतात, हट्टी असतात, चुकीचं बोलतात आणि आपल्याला सतत वैताग आणतात. हेच लोक मूर्ख या श्रेणीत मोडतात. अशा लोकांशी आपल्याला रोजचं काम करताना, नातेसंबंध ठेवताना किंवा समाजात वावरताना सामना करावा लागतो. त्यांच्याशी भांडून काहीही मिळत नाही, पण त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याची गरज असते, तीही शहाणपणाने. या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा पद्धती जाणून घेणार आहोत ज्या मूर्ख लोकांना त्यांची लायकी दाखवतात आणि आपली मनशांतीही टिकवतात. एक, शांत रहा. मूर्ख माणसांशी वाद घालणे म्हणजे स्वतःचा वेळ वाया घालवणे. मूर्ख लोकांशी वाद घालून तुम्ही त्यांना सुधारू शकत नाही. त्यांना वाटते की तेच बरोबर आहेत. अशा वेळी जर तुम्ही त्यांच्यासारखेच बोलायला लागलात तर फरकच उरत नाही. त्यामुळे शांत राहणे ही सर्वात प्रभावी प्रतिक्रिया असते. शांत राहिल्याने तुम्ही त्यांना त्यांच्या मूर्खपणात एकटे सोडता आणि हळूहळू त्यांना जाणवतं की त्यांचं बोलणं कोणीच ऐकत नाही. हीच त्यांची हार असते. दोन, त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. मूर्खपणाला उत्तर देणं म्हणजे त्याला महत्त्व देणं. जेव्हा कोणी अडाणी किंवा चुकीचे बोलतो तेव्हा आपण त्यावर प्रतिक्रिया दिली तर ते स्वतःला महत्त्वाचे समजतात. मूर्ख माणसं नेहमी लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात, म्हणूनच त्यांना दुर्लक्षित करणं हा सर्वात चांगला मार्ग आहे. ज्यावेळी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही त्यावेळी त्यांना त्यांची जागा कळते. तीन, तुम्ही फक्त सत्य आणि तार्किक गोष्टी बोला. मूर्ख लोक भावनांवर आणि चुकीच्या समजुतींवर जगतात. ते खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवतात. अशा वेळी तुम्ही त्यांच्यासमोर शांतपणे योग्य, तार्किक आणि तथ्यांवर आधारित बोललात तर ते निष्प्रभ होतात. त्यांच्याकडून प्रतिसाद येणार नाही, कारण त्यांच्याकडे तर्कशक्ती नसते. चार, त्यांच्या कचाट्यातून स्वतःला दूर ठेवा. शक्य तितकं अंतर ठेवा. मूर्ख लोकांचे बोलणे, वागणे आणि कृती आपल्याला मानसिक त्रास देतात. अशा लोकांपासून स्वतःला दूर ठेवणं हीच शहाणपणाची गोष्ट आहे. सतत त्यांच्या संगतीत राहून आपणच त्रासात येतो, म्हणून कधी कधी न बोलता अंतर ठेवणं हा उपाय सर्वश्रेष्ठ ठरतो. पाच, त्यांना त्यांच्या बोलण्यात अडकवा. फसव्या गोष्टी उघड करा. कधी कधी मूर्ख लोक अशा गोष्टी बोलतात ज्या तथ्यहीन आणि आत्मविश्वासाने भरलेल्या असतात. अशा वेळी त्यांच्या बोलण्यातूनच त्यांना पकडता येते. उदाहरणार्थ, तुम्ही त्यांच्या म्हणण्यावर अधिक प्रश्न विचारले, पुरावे मागितले तर त्यांची खोटी समज पटते आणि ते गोंधळतात. त्यामुळे हे एक प्रभावी शस्त्र ठरते. सहा, त्यांना त्यांच्या चुकीची जबाबदारी द्या. दोष दुसऱ्यांवर टाकू देऊ नका. मूर्ख लोकांची एक खासियत असते, ते कधीही चुकीची जबाबदारी घेत नाहीत. नेहमी इतरांवर दोष टाकतात. अशा वेळी तुम्ही जर पुराव्यानिशी त्यांना त्यांच्या चुकीबद्दल थेट दाखवून दिलं तर ते गप्प बसतात.
त्यामुळे त्यांच्या मनात अपराधीपणा निर्माण होतो आणि ते पुढे असे वागायला घाबरतात. सात, त्यांच्या बोलण्याची खिल्ली उडवा, पण त्यांची थट्टा नाही, फक्त मूर्खपणाची. मूर्ख लोक जेव्हा असंबद्ध किंवा हास्यास्पद गोष्टी बोलतात तेव्हा त्यांच्या मूर्खपणावर गालातल्या गालात हसणं किंवा दुसऱ्यांना दाखवून देणं हा मार्ग त्यांच्या अहंकाराला ठेच देतो. अर्थात थेट त्यांची खिल्ली उडवली तर ते आक्रमक होऊ शकतात, पण मुद्द्याची मजा काढली की ते पुढे तोंड उघडायला घाबरतात. आठ, त्यांच्या वागण्याचे परिणाम त्यांना भोगू द्या. कधी कधी लोक मूर्ख वागतात कारण त्यांना त्यांच्या दुष्परिणामांची जाणीव नसते. अशा वेळी तुम्ही त्यांच्या चुका सांभाळून घेत राहिलात तर ते अधिक बिघडतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या मूर्खपणाचे परिणाम भोगू द्या, म्हणजे त्यांना शिकायला मिळेल आणि ते स्वतः सुधारतील. नऊ, हो बरोबर म्हणत पुढे निघून जा. त्यांच्यावर वेळ वाया घालू नका. काही लोक इतके मूर्ख असतात की त्यांच्याशी चर्चा करणे म्हणजे वेळेचा अपव्यय. अशा वेळी तुम्ही त्यांच्या बोलण्यावर हो बरोबर म्हणत पुढे निघून गेलात तर ते स्वतःच गोंधळतात. त्यांना वाटतं तुम्ही त्यांचं समर्थन करत आहात, पण खरे तर तुम्ही तुमचा वेळ वाचवत आहात. हे एक उत्तम धोरण आहे. दहा, तुमच्या कृतीने त्यांना उत्तर द्या. बोलण्याऐवजी कृती प्रभावी ठरते. मूर्ख लोकांनी तुमच्याबद्दल काहीही बोललं, अपमान केला किंवा चुकीचा आरोप केला तरीही बोलून उत्तर देण्यापेक्षा कृतीतून दाखवलेलं अधिक प्रभावी ठरतं. तुमच्या यशाने, शांत वागणुकीने आणि आत्मविश्वासाने तुम्ही त्यांना थेट संदेश देता की मी कोण आहे ते वेळच दाखवेल. मूर्ख लोक हे आपल्या आजूबाजूला असतातच, ते टाळता येत नाही, पण त्यांच्याशी वागणं शिकता येतं. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दहा पद्धती जर तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्हाला अशा लोकांपासून त्रास होणार नाहीच, उलट तेच तुमच्यासमोर गप्प बसतील. स्वतःची शांती राखा, संयम ठेवा आणि योग्य वेळी योग्य प्रतिक्रिया द्या. हेच खरं शहाणपण. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटू या नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.